शुभ सकाळ, गुड मॉर्निंग.
Good morning.
आमची सकाळ झाली आता. आज रविवार. आज आमच्या मिसेस काहीतरी स्पेशल बनवत आहेत. काय बनवत आहे हो? आता एक खाल्लं ना चौकी, सकाळी सकाळी नाही खायची ना जास्त.
खाल्लीस तू? काय खाल्ली? कोणती चॉकलेट खाल्ली?
ते ऑरेंज दिलं तिला.
हो बस, ते संपा नंतर नंतर अंडा खायचा. ठीक.
सकाळी सकाळी चॉकलेट पाहिजे असं असतं का? बघ काय बनवतेस तू, सांग ना.
सांगितलं आलू पराठा.
आज बनतो आज.
जेवणाला.
आज आहे रवीना स्पेशल, रवीनासाठी स्पेशल आलू पराठा बनतोय नाश्त्यामध्ये आणि नंतर मग चिकन बनणार आहे. आणि आता गणेशासाठी तर आपल्या नेहमीप्रमाणे अंडा बॉईल, अंड बॉईल होते आणि तिला खायला. म्हणजे बुधवार, शुक्रवार आणि रविवार तिचं अंडाचा वार सकाळचा. आता बनवते, पटापट बनव, इथं भूक लागली, आग लागले पोटामध्ये माझ्या.
तुला दिले चहा ना?
मग चहा दिलीस फक्त तुम्हाला.
काय खाते, काय खातेस?
मग चहा पिऊ ना. तुला नको चहा? नंतर घेतेस, ठीक आहे. त्याच्या माऊने खाऊ आणलेलं आहे. ते कुठलं बघा, ती शेव आहे, ती भेल आहे, हे बघा. हे बेल आहे. हे पार्लेचे आपले चॉकलेट्स आहेत. हे पण खाऊच सर्व आणलेलं आहे. हा प्रसाद कोणता आणलास तू ग? आणि हे काय लाडू आहे का चॉकलेट आहे ते समजेना मला. कोकोनट चॉकलेट आहे, कोकोनट चॉकलेट. तू काय खाणार आहेस गणेश का? आणि ताई माझी चाय, ही माझी मेवणी रवीना, गणेशकाची बाऊ. हा हा तो खाऊ आहे, मला माहिती आहे तो खाऊ आहे. हा तू खाल्लास ना? तो खाल्लंस हिने? हाय तोंडात, तू गिल्लेस, चावून खाल्लं, हुशार आहे. पराठा झालेला आहे, मस्त बनवलेला आहे. दही पराठा आणि केचप. अच्छा, दह्याबरोबर देऊ.
ऐ, जेवायला घे.
नको मला, माझं पोट भरलंय.
काय पोट भरलंय?
पराठे खाल्ले मी दोन.
दोन पराठे खाल्लेस आणि आम्हाला आता आम्ही जेवताना कसं आम्हाला गेलंस का? गप्प चल घे घे. नाही काय नाही, लाडात येऊ नको जास्त तू.
भूक नाहीये मला आता.
भूक नाही. रवी ना काय काय म्हणत होती?
अर्धी भाकरी घ्या, अर्धी भाकरी खा.
अर्धी भाकरी का? अर्धी भाकरी का? अर्धीवरून अर्धी आम्ही काढली तरी पण नाही नाही, दोघांनी एक कोर कोर घ्या. हा, आणि स्वतःचे नखरे काय? घे गप्प, नाही तर आता घशात भरतो तुझ्या.
मला नकोय अरे लाडू.
नाही ना, लाडत नाही यायचं, गप्प बस, ताट घे.
भूकच नाहीये.
भूक नाही तर मी काय करू? आम्हाला कसं जबरदस्ती करतेस? तर स्वतः पण खायचं. चल घे ताट.
नाश्ता केला 12 वाजता आणि आता जेवण लगेच. तुम्हाला करणार आहे जेवण?
ते चुकी तुझी, उठायचं लवकर.
उशिरा.
आम्ही उठलो नाही उशिरा, मी पण बरोबर तुझ्या बरोबर टायमिंगलाच उठलोय.
काय नाही, मी कधीच उठली, मी सकाळी 6 वाजता उठली.
हा, मग बनवायचं नाश्ता, करायचा नाश्ता. मग 12 वाजता कोणी करायला सांगितलं तुला?
मला एकटीला करायला नाही आवडत.
एकटीला कराय नाही, झोप पूर्ण ते झाली ते सांग ना. मग झोपायला कोण आलं परत?
पण झोपच तर लागत.
हा, झोपा ना मग. कशा लोलत कशाला होती? मग बनवायचा नाश्ता. आम्हाला उठल्या उठल्या नाश्ता द्यायचा.
दिला.
उठल्या उठल्या नाही दिलास, एक तासानंतर दिलास. 10 वाजता उठलो.
हा ना, लगेच खात काही तयार नव्हतं. कुकरला लावले बटाटे वगैरे, त्याच्यानंतर झालं ते. मग 10 हात नाही मला, मी असं पटपट बनवतो.
10 आहेत म्हणजे?
कुकर थंड व्हायला लागतो, त्याच्यानंतर
हा, मग 6 वाजता उठलेलीस ना म्हणतेस.
पण पहिलं माहिती नव्हतं हे बनवायचंय ते पराठा. मी मॅगी बनवणार होते.
मग तुझा प्लॅन चेंज झाला ते तुझी चुकी आहे, आमची चुकी नाही त्यामध्ये. आता गप्प जेवायचं.
माझा नाही चेंज झाला, तुमचा चेंज झाला.
आमचा चेंज झाला?
तुम्हाला पराठा खायचा होता ना, मला मॅगी खायची होती.
आम्हाला पराठा नव्हता खायचा. रवीना, तुला पराठा खायचा होता? कधी म्हटलीस का?
स्वतःने सांगितलं पराठे पराठे.
आम्ही आधी माझा विचार होता दुसरं काहीतरी बनवायचा, शॉर्टकट कांदा पोहे बनवायचे.
हा, असू द्या.
असू द्या काय असू द्या, जाऊ दे. पण आज चांगले बनवलेस पराठे. पण आता जेवायचं हे आहे तुला.
बघ.
बघू नाही, घशात कोंबेल मी, घशात कोंबेल मी माझा आम्हाला कशी जबरदस्ती केलीस तू भरा जेवायला?
जबरदस्ती का?
नाही, एवढा भात घ्या, परत वरून अजून परत भात पण वाढत होतीस. लाज वाटाय पाहिजे तुला काहीतरी. माझं असं गप्प खायचं.
हा.
हा नाही, आता थोडं चारणारच, थांब आता. ए गणेश का आईनले नखरे करते ना? हा.
ए, इथं तोड धुऊ जा बघ पाऊस तोड.
होय, अजून टाक अजून.
ए, जेवढा पोटात जागा आहे तेवढी जा.
जेवढी पोटात जागा आहे थोडंच घे ना, थोडस. दीपाली, थोडं अजून घे ना भात. एक भाकरी घे ना ग, भाकरी. भाकरी घे ना ग. होय,
गेले बाहेर.
भाकरी घे ना भाकरी.
अरे नको यार मला.
अरे नको यार, का नको यार?
मी तुमच्यापेक्षा उशिरा नाश्ता केलाय.
टेस्ट टेस्ट करून बघ ना भाकरीने कसं लागतं ते. बघ, डीप करून बघ ना, डीप करून. संध्याकाळी ना, आता बघ ना. अरे मस्त लागतंय, बघ तर खाऊन. कर लवकर पटापट घे ना.
ते आले पप्पा आले.
काय भेटतंय का नाही तुला? ते तुझं लंगडं घे.
आले ना संध्याकाळी मी.
पप्पा छत्री घेऊन गेलेले आहेत. तुला पाऊस कुठे लागला? हा पा, पाऊस कुठे लागला ते छत्री घेऊन गेले?
गेले ना, गेले.
पाऊस सकाळी पडत होता.
पाऊस होता सकाळी पण मग काय पाऊस पडत होता.
कुठं? सगळे पाऊस पडत होता?
काय पडत होतं? पाणी पडत होतं.
का माहिती नाही, मला तर नाही माहिती, मी झोपेत होतो ना. मग छत्रीचा उपयोग झाला?
थोडासा झाला इथं गाडी काढताना, नंतर गाडीत बसल्यावरती कशाला.
काय आणलं एवढं पप्पा? नमस्कार, काय आणलं आजोबांनी? काय टॉवेल दाखव, सफेद कपडा कसला आहे तो. हो, काय लिहिलं त्याच्यावरती गणेश? का वाचून दाखव.
मंदिरवरती सगळं मंदिर मनाने खराब होणार.
हे बघ, बघ काय लिहिलं माहिती का? श्री श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. हे कुठून भेटला? हा पा, मस्त आहे हो. तुम्ही लिहून घेतलाय की भेटला?
बैठकीतून भेटतात ना.
मस्त आहे, सुंदर आहे, सुंदर आहे.
चाललं तर रवीनाला रिक्षा स्टँडपर्यंत सोडायला. तुम्ही बघितलं, हे रवीनाला सोडून आले स्टेशनला आणि आम्ही पण चाललो ठाण्याला. आम्ही चाललोय बाईकवरती. चौघांना जागा नसते झाले ना, म्हणून मग ती ट्रेननी गेली आहे.
सगळ्यांना जागा नाही, तिघांना अलाउड नाही.
तिघांना अलाउड नाहीये, तरी पण घेऊन जाणारे घेऊन जातात कसे पण, ते तर जाऊ द्या.
ते का रूलच्या खरा खिलाफ आहे ते.
हा बरं.
रूल ब्रेक करायचं आहे आपल्याला?
नाही.
नाही ना मग ट्रिपल सीट घेऊन जाणार, घेऊन जाते, ते चुकीचं आहे ते.
हा तर आम्ही चाललोय आता बाईकवरती. पाऊस पडला असं वाटतंय काय? आणि ती गेली तर ती अजून काय ट्रेन आली नाही 2:04ची. आता वाजत 2:30. बोलली थोडा वेळ वेट कर बघ.
आणि आम्ही पोचलो ठाण्याला आणि रवीना अजून आली नाही. माहिती तिला ट्रेन भेटली की नाही. फोन लावते बट तिचा फोन नाही लागत आहे.
काय तो हात लावते? काय नाही करत बघ, गुड बॉय आहे तो. काना बाला बघ. चल, ये.
चल. आल्या आल्या गेली मामाकडे, मामाची लाडकी. काय हे काय?
भोकरी आहेत भोकरी.
भोकरी.
भोकरीची फुलं खरं खातात.
ए
मग खाऊ नकोस पण.
खातात ही बोलते का? का
कुठली आहे आणि कुठलं नाही तेच आहे बघ.
कसं लागतं पण?
चिकचिकीत असते.
गोड आहे. आम्ही जरा बाहेर आलो होतो, मम्मी पप्पांचं काम होतं जरा, म्हणून त्यासाठी मी बाहेर आलोय. झाले आता काम, पण जातोय घरी. कशाला डोक्याला हात लावतोस? कशाला जातोय का तुम्ही? कशाला जाते?
ते का नाही?
कोणाचा केक? त्याच्या आधीच जात होतीस ना तू?
ते काय चाललंय मम्मीच्या बर्थडेचा.
कोणाचा?
मग तू कसं मग तू कसला कशाला आणतात तसे?
उद्या आहे. तू कशाला जातेस विचारते मी.
चालला.
खायला चाललीस ना काहीतरी?
नाही.
माहिती वाटत.
तुळशीच्या बिया.
तर श्रुतिका गेली आता केक आणायला. ॲक्च्युली मम्मीचा आहे उद्या बड्डे. विचार केला की आज आम्ही आलोय तर मग आजच केक कटिंग करू, परत उद्या यायला नको, म्हणून मग तिला केक आणायला पाठवलंय. चेहरा किती गाडीवरचा चेहरा पूर्ण काळा पडला. ठीक, आता आम्ही फ्रेश होतोय आणि मम्मी चिकन पण धुवायचंय मला, चिकन बनवायचं आहे आता. काय कुठे गेलेलीस ग तू?
फिराय.
कुठे?
गार्डन.
ते
ते नवीन गार्डन झालंय तिकडे.
आम्हाला पण जायचं होतं पण उशीर झाला इकडनं यायला, मग नाही गेलो मग.
भारी आहे. चल बंद कर.
बनवलंय चिकन, आंबोल्या, आंबोल्या आणि चिकन, त्याच्यामध्ये कालवा नाही. आता आम्ही जेवतोय.
नाही इकडे ए लागलं तुला मोडू तू उठते काय त्याला आता लागलं. मम्मी आजी कुठे आहे का?
केक आणलाय, केक कटिंग आता चालू आहे.
सुनो.
करेल मी.
मी दिसते पडते. चालेल ना.
आम्ही बाबा काही कट नाही करत
कुठं अडकला तर पाऊस आला ना, कुठं अडकला?
हा. थांब.
केलंस का बंद? अरे वा, मस्त मस्त हा.
वाव,
आणलं
लागला त्याला.
राहू दे त्याला.
मी फोन केला, त्याने यायला पाहिजे ना. पाऊस आला म्हणते.
पाऊस आला.
मोठा आलाय पाऊस.
काय
घरात पाहुणे आल्यावर कशाला जायला पाहिजे
माऊ माऊ.
अरे गार का लागतं यार?
बाहेर?
आता गार लागायला.
हो, मग प्लेसीची कुलिंग कशी असेल?
काय गणेश का केक?
केक.
कुणाचा बर्थडे?
थांब थांब थांब, मामाला येऊ दे.
चालेल दे. एवढा मोठा पाऊस आला, तू जाणार कशी आता?
हा बघू दे पाऊस.
बाहेर पाऊस पडतोय. केक कटायला जायचंय आम्हाला, माहित नाही पाऊस थांबेल तोपर्यंत.
बाई जा काय छत्री घेऊन, छत्री घेऊन येते रस्त्यावर बाई.
I hope
पण तू रस्त्यावरती कशाला गेला तिकडे?
गार्डन मध्ये.
पाऊस थांबायला पाहिजे, नाहीतर मग भिजत भिजत
का रात्रीचं गार्डन काय करतो?
काय करते मला काय माहिती, वैताग सांगते काय काय
केक कट करायचंय.
संपली का नाही?
नाही आहे सगळं.
कापायचं का?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you.
तिला दे इथं बघा, इथं बघा, इथं. आजीला बरं. हे बाई, दे ते वाईट काढून दे ना तिला, दे वाईट काढून.
हे घे, घे.
अगं, काढून दे रे तो.
फोटो काढा, फोटो काढा.
आजीला दे, आजीला दे,
हा, आजीला चार, या आजीला चार, चार.
आजीला दे, आजीला.
आजीला चार, असं कर, असं कर.
ते तोंड
आजीला चार चार.
नको.
घरी जायला निघालो आणि पाऊस चालू झालाय. थांबला होता, परत पाऊस येतोय. पूर्ण दिसते ब्लॉग मध्ये. थोडा वेळ थांबलो येऊन, पाऊस थांबला की मग आम्ही जाऊ. किती आवाज येते गणितचा. आणि अजून पण पाऊस चालू आहे म्हणून आम्ही गेलो नाही. आज राहिलो ठाण्यालाच. उद्या सकाळी लवकर उठून आम्ही जाऊ.
काढायचं कसं मग?
रेनकोट एकच आहे आणि आम्ही तिघ जण आहे, तर एका रेनकोटामध्ये नाही जाऊ शकत.
हा, बरं.
आम्ही बाहेर निघून गेलेलो, पाऊस थांबेल थांबेल, पाऊस काय थांबलाच नाही. बोललो आता थांबू इथेच. असं जसं 12 वाजले. मग उद्या सकाळी लवकर उठू आणि मग आम्ही जाऊ आमच्या घरी. सर्व मोबाईल मध्ये बिझी आहे.
मी नाही मोबाईल, मी पण नाहीये मोबाईल.
आता वाजले, किती वाजले ग आता?
12:30.
12:30. आता आम्ही झोपतो, सकाळी उठू आणि जाऊ.
ए बाबड्या, ए माझं गन्नू,
तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.